नमस्कार, मी Vijay Ekshinge, मनोरंजक गणित मालेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या व्हिडीओमध्ये पाहूया आपण वैदिक पद्धतीने कोणत्याही संख्येला 12 ते 19 पर्यंतच्या संख्यांनी गुणणे. यासाठी उदाहरण घेतलेलं आहे 53,463 गुणिले 12. गुण्य आणि गुणक यांची मांडणी आपण दिलेल्या तक्त्यामध्ये करून घेऊया. प्रत्यक्ष उदाहरण सोडवण्यासाठी गुण्यच्या डाव्या बाजूला अधिकचा एक शून्य आपण लिहूया. गुणकच्या एकक स्थानी 2 आहे आणि त्याच अंकाने आपणाला प्रत्येक अंकाला गुणायचा आहे. प्रथम एकक स्थानचा अंक कोणता येतो ते शोधूया. यासाठी गुण्यच्या एकक स्थानी 3 आणि गुणकच्या एकक स्थानी 2 आहे, त्या 2 अंकांचा गुणाकार करायचा आहे. उत्तर मिळेल 6. हा असेल आपला एकक स्थानचा अंक. आता दशक स्थानचा अंक कोणता असेल ते शोधूया. यासाठी गुण्यच्या दशक स्थानी 6 अंक आहे, त्याच अंकाने 2 या अंकाला पुन्हा गुणायचं आहे. 6 गुणिले 2 12 आणि त्यामध्ये एकक स्थानचा अंक 3 मिळवायचा आहे. उत्तर मिळेल 15, 15शी 5 आणि हातच्याचा 1. आता शतक स्थानचा अंक कोणता असेल ते शोधूया. यासाठी गुण्यच्या शतकस्थानी अंक आहे 4, त्या अंकाने पुन्हा 2 या अंकाला गुणायचा आहे. उत्तर मिळेल 8 आणि गुण्यच्या दशकस्थानचा अंक 6 त्यामध्ये मिळवायचा आहे. उत्तर मिळेल 14 आणि हातच्याचा 1 15, 15शी 5 पुन्हा हातच्या येईल 1. हीच क्रिया आपणाला पुन्हा पुन्हा करत जायचं आहे. हजार स्थानचा अंक आहे 3, 3 गुणिले 2 6 आणि त्यामध्ये शतकस्थानचा अंक मिळवला असता उत्तर मिळेल 10 आणि हातच्याचा 1 11, 11शी 1 पुन्हा हातच्या 1. पुन्हा दशहजार स्थानचा अंक आहे 5, 5 गुणिले 2 10, त्यामध्ये 3 मिळवले असता 13 आणि हातच्याचा 1 14, 14शी 4 पुन्हा हातच्या येईल 1. लक्ष ठिकाणी आपण अधिकचा 1 घेतलेला 0 आहे. 0 गुणिले 2 0, त्यामध्ये दशहजार स्थानचा अंक मिळवला असता 5 आणि हातच्याचा 1 6. उत्तर मिळालेलं आहे 53,463 गुणिले 12 बरोबर 6,41,500. याच पद्धतीनं 12 ते 19 पर्यंतच्या संख्यांनी कोणत्याही संख्येला गुणता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.